नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांना 9 दिवसाचे उपवास असतात आणि उपवासासाठी रोजच काय बनवावं असा प्रश्न हा सर्वांनाच पडतो. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी एकदम नवीन आगळी वेगळी अशी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर उपवासाची थाळी बनवत असताना अशी तुम्ही स्वीट डिश नक्कीच बनवू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि करायलाही पटकन होते. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला रताळे लागणार आहेत. तर इथे मी 2 रताळे घेतलेले आहेत आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला अगोदर साईडने कट करून घ्यायचं आणि आपल्याला याचे छोटे छोटे गोल काप करून घ्यायचे आहेत. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि खायलाही खूप चविष्ट अशी लागते, हेल्दीसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने सर्व रताळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक साईजमध्ये मी याला कट करून घेतलेला आहे. आणि आता याला काठी चमचा घ्यायचा आणि याला छोटे छोटे आपल्याला छिद्र पाडायचे आहेत अशा पद्धतीने. तर हे का पाडायचे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर सांगेनच. तर सर्व रताळ्याचे काप अशाच पद्धतीने आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत आणि ते बनवूनसुद्धा तयार झालेले आहेत. नंतर इथे मी एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने याच्यामध्ये मी घालून घेतला. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ छान वितळेल आणि जेव्हा आपण हे रताळ्याचे काप याच्यामध्ये घालू ना तर ते छान शिजले पण जातील, सॉफ्ट होतील. याच्यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. गूळ छान वितळला की त्याच्यामध्ये कट करून घेतलेले हे रताळ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हे काप तुम्ही काठी चमच्याने छिद्र पाडल्या असल्यामुळे हे एकदम पटकन शिजले जातात आणि हा पाक आतपर्यंत छान जातो. त्याच्यासाठी आपल्याला याला थोडेसे छिद्र पाडून घ्यायचे आहेत आणि याला आपल्याला 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर हा आपला गोडाचा पदार्थ आहे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवत असताना आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतो, त्याच्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलं आणि याला चव यावी याच्यासाठी थोडीशी विलायची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे. तर तुम्ही उपवासासाठी खात असाल तर घाला, नाहीतर स्किप केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला याला 5 ते 7 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. हा गुळाचा पाक आटेपर्यंत व्यवस्थित छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आपले रताळ्याचे काप पण छान शिजले जातील. सर्वात शेवटी इथे मी ओलं नारळ आहे ते किसून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. अगदी थोडंसं याच्यामध्ये आपल्याला हे ओलं नारळ किसून घालायचं आहे.
तर या ओल्या नारळामुळे चव तर छान येईलच, परंतु आपली रेसिपी ही एकदम पौष्टिक अशी सुद्धा बनेल. तर एकदम आगळी वेगळी आजची ही रेसिपी मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेली आहे. रोज रोज काय बनवावं हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट रताळ्याचे गोड काप नक्कीच बनवू शकता. एकदम पटकन बनवून तयार होतात आणि घरात सर्वांनाच आवडतील अशा पद्धतीने मी ते तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर आजची ही रेसिपी आपली ते बनवूनसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपला गुळाचा जो पाक होता तो एकदम छान असा आटला गेलेला आहे आणि आपले हे रताळ्याचे कापसुद्धा छान असे शिजवून तयार झालेले आहेत. आणि एका डिशमध्ये मी याला सर्व करून घेतलं तर दिसायला पण एकदम युनिक अशी ही रेसिपी दिसत आहे. वरतून डेकोरेशन करण्यासाठी थोडंसं ओलं नारळसुद्धा मी याच्यावरती घालून घेते, म्हणजे दिसायला पण आपली ही डिश एकदम छान अशी दिसेल. तर पाहिलं ना मंडळी, एकदम साधी सोपी रेसिपी आणि हेल्दीसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा रताळ्याचे गोड काप बनवून पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडणार आहेत. आणि खाताना आपल्याला याला हात भरवायची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीने काटे चमचा घ्या आणि त्याच्याने तुम्ही मस्त एन्जॉयसुद्धा करू शकता. दिसायला तर हे एकदम टेम्पटिंग असे दिसतच आहेत, परंतु खायलासुद्धा तेवढेच छान असे हे लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.